स्वागत व सत्कार करायचा.
अगोदर आले सुजाता यायले 3 तारखेला.
महादेवरावजी मुंडे परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी लाईफ पॅटर्नचे माजी सैनिक नागरिक यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. दुकानाला शुभेच्छा. बाबा नवनाथ महाराज बाबा.
आपली
मुंडे, राहुलजी मुंडे, वडणे साहेब समोर या. यानंतर वडवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल दादा चोले यांचा सत्कार पांडुरंगजी वडणे हे करतील. यांचा सत्कार महादेवरावजी मुंडे हे करतील. यानंतर चिखलबीड गावचे माजी सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस वडवणी तालुका अध्यक्ष उजगरे साहेब यांचा सत्कार राहुल मुंडे हे करतील. यानंतर वडवणी नगर पंचायतचे सन्माननीय नगरसेवक विनयजी नहार यांचा सत्कार उजगरे यांचा या ठिकाणी मुंडे परिवाराच्या वतीनं सत्कार होत आहे. या ठिकाणी व्यंकटेशा सोन्या चांदीच्या व्यापारासाठी उपलब्ध सोन्या चांदीचे व्यापारी ज्वेलर्स. यानंतर आंधळे, ज्येष्ठ नागरिक पिंपळा, चिखलबीड गावचे माजी सैनिक फुंडे साहेब यांनी सुद्धा सत्कारासाठी कृपया समोर यायचंय. यांचा सत्कार महादेवरावजी मुंडे करतील.
यानंतर वडवणीचे भिकन शेठ यांचं मनपूर्वक स्वागत व मुंडे परिवार त्यांचा सत्कार करावा. युवा मुकदम साहेबरावजी बांगे नाना यांचा सत्कार महादेवरावजी मुंडे हे करीत आहेत. यानंतर चिखलबीड गावचे भारतीय युवा नेते इंद्रजितजी मुंडे यांचा सत्कार महादेवरावजी मुंडे हे करीत आहेत. हार्वेस्टर मुंडे हे करतील.
त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं, मला कसं काय माहिती.
हे करतील. तसेच सतीशरावजी मुजमुले सुद्धा कृपया सत्कारासाठी समोर यायचं आहे. ज्येष्ठ नागरिक सत्कार महादेवरावजी मुंडे हे करतील. यांचा सत्कार राहुलजी मुंडे हे करतील. डॉक्टरचे वडील त्यांनी सुद्धा आपला बालासाहेबजी मुंडे युवा उद्योजक यांचा सत्कार ओंकारजी मुंडे करतील. व्यापारी उद्योजक आदरणीय मारुतराबा मुंडे, डॉक्टर व्यवसाय मुंडे यांचा सत्कार राहुल मुंडे करतील. गार्डी साहेब यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं आहे. त्यांचा सत्कार माधवरावजी मुंडे करतील. गार्डी साहेब. यानंतर योगेश अण्णा मुंडे यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं होत आहे. त्यांनी कृपया समोर यायचं आहे. जेसीबी उद्योग व्यवसायातील यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं आहे. युवा नेते त्यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचंय. त्यांचा चिखलबीड गावचे ज्येष्ठ नागरिक व वारकरी संप्रदायातील हबप तांदळे महाराज यांनी सुद्धा सत्कारासाठी कृपया समोर यायचंय. त्यांचा सत्कार महादेवरावजी मुंडे करतील. तांदळे वडवणी शहरातील 25-30 वर्षापासून ज्यांनी हमाली केली त्यांची आज सुद्धा तब्येत ठणठणीत आहे. त्यांचा सुद्धा सत्कार मुंडे परिवाराच्या वतीने होत आहे. त्यांनी कृपया आणि मुंडे परिवाराच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचे सहकारी मार्गदर्शक श्रीमंत तात्या मुंडे यांचा सत्कार ओंकारजी मुंडे करतील. श्रीमंत दिवाच्या वाडीचे भूमिपुत्र सत्कार महादेवरावजी मुंडे करतील.
माजी सैनिक तथा युवा उद्योजक सोन्याचे व्यापारी बाळासाहेबजी घुगे यांचा सत्कार राहुल मुंडे हे करतील. सुखदेव बाबा मुंडे यांचा सुद्धा या ठिकाणी.
या परिसराचे आपले अशोकरावजी घोगे यांचाही सत्कार मुंडे परिवारानं करावा. यांचा सत्कार करा.
अरुणरावजी मुंडे. माऊली मुंडे यांचे चिरंजीव यांनी सुद्धा कृपया सत्कारासाठी समोर यायचं. यानंतर मुंडे परिवाराला शुभेच्छा देतील.
मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं दुकान भरभराटीला येवो, त्यांच्या व्यवसायात भरपूर यश येवो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
सोन्याच्या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार दादा, या वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी भारत दादा विकास चालू करीत असताना जी सचोटी लागते ती महादेवरावकडे आहे. प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख होती. शेतीमध्ये चांगला त्यांनी ठसा उमटला. अद्रकचं पीक, आंब्याचं पीक घ्यायचं त्यांनी सुरुवात केलेली आहे. सुरुवातीपासून आंब्याचा व्यवसाय बरेच जणांनी त्यांच्याकडून आता नवीन घेतला आणि त्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून वास्तव्यास आहे.
ते बंधुराज व प्रतिनिधी म्हणून भारतदादा जगताप यांनी शुभेच्छा द्याव्यात.
वडवणी शहरात व्यंकटेशा ज्वेलर्स या दालनाचा या ठिकाणी शुभारंभ होतोय.
या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले आता ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं असे हरिभक्त पारायण नवनाथ बाबा, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चौसाळा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय केशवदादा, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बंशीभाऊ मुंडे, चिखलबीडचे युवा नेते तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विकासभाई मुंडे, वडवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिलदादा माने, आपले अनिलदादा टोले या ठिकाणी या फर्मला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले गावकरी, नातेवाईक, मित्रपरिवार. आता बंशीभाऊने सांगितलं की 99ला ज्या वेळेला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी या तालुक्याची निर्मिती केली आणि आज बघता बघता बीड जिल्ह्यातल्या इतर तालुक्यापेक्षा वडवणीचं मार्केट हे आज इतर तालुक्याच्या तुलनेत खूप मोठ्या वेगाने आज वडवणीचं मार्केट वडवणी शहरात वेगवेगळ्या नवीन नवीन व्यवसायाची सुरुवात या ठिकाणी होते. त्याच्या या नावाने या ज्वेलर्सचं या ठिकाणी दालन उघडलंय. नाव पण फक्त दर्जा चांगला असू द्या, कारण दारूवाल्याचं सोनं म्हणलं की आता पुण्यात येतो आपली अशीच.
मार्गदर्शन केलं, ज्यांनी 1999 ला ह्या तालुका केला, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, त्यांच्यामुळे आज या वडवणी शहरामध्ये तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला दुकान टाकण्याचा योग आलाय. जर तालुका झाला नसता तर आपण माजलगाव असू, केज असू, बाहेरच्या तालुक्याला जाणं पसंत केलं असतं. म्हणून खरोखरच महान नेते सर्वांना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले असतील, या सर्वांना मानाचा मुजरा करतो. आणि खरोखरच ज्या नेत्यांनी सर्वसामान्यासाठी काम केलं, नुसतं दुकानचं नाही तर दुकानाबरोबर या जागा मालक असतील. आपण बघितलं आज किराया बीडला किराया नाही सुभाष रोडला, ते आपल्या चिंचवड रोडला किराया झाले, तर त्याचं कोणाची देण असेल तर ती स्वर्गीय काम मिळवून देण्याचं काम केलंय, असा आम्हाला ह्या नेत्याचा अभिमान आणि स्वाभिमान वाटतो. म्हणूनच त्यांनी सुद्धा निसा व्यवसायामध्ये आमचा सर्वसामान्य माणूस केशवदादा दोन वेळेस पराभव होऊन सुद्धा तिसऱ्या वेळेस मजल मारण्याची काम केली, तर त्या माणसाच्या आशीर्वादाने आणि त्या बसलेल्या समोर सामान्य जनतेच्या माणसानं हा सर्वसामान्य माणूस आमदार झाला. असं ह्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमध्ये ताकद होती. खरोखर मुंडे साहेबांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, सर्वसामान्यासाठी काम केलं. माझ्या शेतकऱ्यांची मुलं डॉक्टर व्हावत, इंजिनियर व्हावत, एवढंच नाही तर त्यांचा एकच स्वप्न मी तुम्हाला पूर्ण झालेलं सांगतो.
तर आम्ही दादा आम्हाला मतदानाचा सुद्धा अधिकार नव्हता. त्यावेळेस मुंडे साहेब म्हणायचे, माझा बीड जिल्हा हा ऊसतोड कामगार आहे, तो ऊसतोड बागायतदार झाला पाहिजे. तर त्याचा आपण स्वप्न गेल्या 5 वर्षात बघितलं. आपला ऊस सोलापूरला जातो, आपला ऊस कोल्हापूरला जातो, आपला ऊस पश्चिम महाराष्ट्राला जातो, तरी आपल्या लोकांच्या मध्ये चिकाटी बागायतदार असून सुद्धा ऊस तोडतात. ही त्यांची दानत आहे मुंडे साहेबांच्या निष्ठेला, म्हणून तुम्ही त्यांच्या कर्माने काम करता. याबद्दल तुमचं सर्वांचं मी मुंडे परिवाराच्या वतीने तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि यानंतर आदरणीय चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार केशवदादा आंधळे हे आपले मुंडे परिवाराला शुभेच्छा व शुभाशीर्वाद देतील.
व्यंकटेशा ज्वेलर्स या फर्मचं आज उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी हरिभक्त परायण नवनाथ महाराज गोरक्षनाथ टेकरीकर, हरिभक्त परायण राजपूत महाराज, त्याचप्रमाणे आत्ता ज्यांनी आपल्या समोर सविस्तर असं भाषण केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री भारतदादा जगताप, वडवणी नगरपंचायतचे उपाध्यक्ष तुलसीभाऊ मुंडे, वडवणी मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष अनिलदादा सोदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे अध्यक्ष श्री विकासजी मुंडे, हरिभक्तपरायण श्री महादेव महाराज आंधळे, उपस्थित सर्व सहकारी बंधूंनो, आज पाहिलं आपण की वडवणी शहरामध्ये अनेक ज्वेलर्सच्या दुकानं या ठिकाणी झालेल्या आहेत. खरं म्हणजे बऱ्याच वक्त्यांनी सांगितले की वडवणी तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर सातत्याने वडवणी शहराचा विकास होऊ लागलेला आहे. त्याचप्रमाणे अप्पर कुंडलिका मध्यम प्रकल्प सोन्या खोट्याचा हे मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने झाल्यामुळं या वडवणी तालुक्यांची भरभराट होऊ लागलेली आहे. आज आता सांगितलं की बीड जिल्हा हा ऊसतोड कामामुळं या ठिकाणी ऊसतोड कामगार आज ऊस मालक झाले. पूर्वी या परिसरात संक्रांतीला आपल्याला वाहनाला ऊस सुद्धा बाहेरून आणावा लागत होता, पण आजची जर परिस्थिती पाहिली तर जवळजवळ 20 ते 25 कारखाने या वडवणी तालुक्यातून ऊस घेऊन चाललेले आहेत. म्हणजे एवढा मोठा फरक या मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने या परिसरात झालेला आहे. आणि वडवणीच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर व्यापाराच्या बाबतीत हे वडवणी शहर पूर्वीपासूनच आघाडीवर आहे. कपड्याचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापार होलसेलमध्ये चालू आहे, जे की जालना, औरंगाबाद, पुणे या ठिकाणी कपडा ज्या भावात मिळतो त्याच्यापेक्षा कमी दरानं वडवणी शहरामध्ये कपडा मिळतो. मराठवाड्यातील अनेक गावातील लोक या ठिकाणी व्यापारी लोक येऊन कपडा खरेदी करू लागलेले आहेत. अशा प्रकारची परिस्थिती उत्तरोत्तर होऊ लागलेली आणि आता सोन्या चांदीच्या दुकानं सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ लागलेली. खरं म्हणजे गरिबांना आता सोनं घेणं परवडत नाही, तरी पण सोनं घेणारे अनेक लोक आहेत की जे की पैशावाले आहेत, चांगल्यापैकी आहे. म्हणून मी त्यांच्या या सोन्याच्या दुकानला, फर्मला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद दादा. या ठिकाणी माझी व मित्र परिवारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
या ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण वेळात वेळ काढून आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि नवीन ज्वेलर्सला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.
यांची इच्छा आहे. त्याचबरोबर गोमरे महाराज यांनी सुद्धा कृपया समोर यायचंय. लालासाहेबजी आंधळे, ज्येष्ठ नागरिक पिंपळा यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचंय. तर बालासाहेबजी मुंडे यांच्या वतीनं मुंडे परिवाराचा सत्कार होत आहे. राहुलजी मुंडे हे दसाप्पा यांचा सत्कार करतील. जावाई यांचा सत्कार बालासाहेबजी मुंडे करतील. त्यानंतर त्यांनी कृपया समोर यायचे. धनराज आंधळे, युवा उद्योजक, कोटरबंदावचे माजी सरपंच सुधाकररावजी मुंडे यांचा सत्कार राहुलजी मुंडे करतील. सत्कार घे. भैया इकडे. सत्कार महादेवरावजी मुंडे करतील, कृपया समोर यायचे. बाबासाहेब मारुती मुंडे यांनी कृपया समोर यायचंय.